किन्हवली सरपंच यांच्या मनमानी विरोधात उठाव, शिवाजीनगर ग्रामस्थांचा कार्यालयासमोर ठिय्या. किन्हवली ग्रामपंचायत हद्दीत शिवाजीनगर येथे सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्याबाबत सरपंच सचिन कुंदे यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग शहापूर यांना चुकीची माहिती देऊन रस्त्याचे काम बंद करण्याची मागणी केल्याने संतप्त ग्रामस्थ व महिलांनी किन्हवली ग्रामपंचायत समोर ठिय्या दिला. किन्हवली ग्रामपंचायत हद्दीतील शिवाजीनगर ते वाचकोले कातकरवाडी या ग्रार क्रमांक चारशे सत्तर या रस्त्यावर शिवाजीनगर येथे अंतर्गत रस्त्याचे सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अखत्यारीत काँक्रिटीकरण काम सुरू असून सरपंच सचिन कुंदे यांनी शहापूर उपविभागाला चुकीची माहिती देऊन पत्रव्यवहार केला. रस्त्याचे काम सुरू असताना ठेकेदाराने पाणी पुरवठा, पाईपलाईन व इतर सामग्रीचे नुकसान केले नसतानाही चुकीची माहिती देऊन काम बंद करण्याची मागणी केली होती. यावर शिवाजीनगर येथील शेकडो महिला ग्रामस्थ यांनी लेखी हरकत घेऊन सरपंचांना जाब विचारण्याची ग्रामपंचायत कार्यालयासमोर दोन तास ठिय्या दिला. शिवाजीनगर येथे सुरू असलेल्या कामाबाबत ग्रामपंचायतीकडून आलेली कोणतीही हरकत ग्राह्य न धरता आपल्या स्तरावरून चौकशी करून शहानिशा करून निकाल काढण्यात यावा असे पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्याने ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. दरम्यान रस्त्याच्या कामाबाबत समाज माध्यमांवर चुकीचे संदेश प्रसारित करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई करावी म्हणून ग्रामस्थांनी पोलिसांनाही निवेदन दिले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.